कोण दबाव आणणार? तुम्ही कशाला घाबरता? आम्ही उद्या.
मी श्रीकांत भारतीला आता ऑनलाईन त्यांच्याशी बोललो मी की म्हटलं ह्यामध्ये केवळ विद्यार्थी बुडाला नाही, कुठल्या राईडवर काय म्हणजे राईड घेताना कुठे तो जखमी झालेला नाही. म्हटलं ते बोलले काय म्हणजे प्रॉब्लेम नाही. म्हटलं.
गंमत अशी की लोकांचे प्रश्न सोडवताना लोकांना रडू कोसळणं हे एकमेव महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून मी समजू शकतो. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याच्या डोळ्यात अश्रू येत असतील तर हे माझ्यासाठी प्रचंड आश्चर्यकारक आहे.
वनमंत्री गणेश नाईक यांच्या वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात आयोजित केलेल्या जनता दरबारात चक्क महानगरपालिका उपायुक्त संघरत्ना खिल्लारे यांच्या डोळ्यात पाणी आले होते. मंत्री गणेश नाईक यांच्या समोरच शिक्षण विभाग अधिकारी संघरत्ना खिल्लारे यांना रडू कोसळल्याने हे भूषणावह नाही असा आरोप मनसेने केला आहे. काही महिन्यांपूर्वी महापालिका शाळेची सहल इमॅजिका येथे गेली होती. यावेळी 14 वर्षांच्या आयुष सिंग याचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी मनसेने चौकशीची मागणी केली होती. यामुळे सहल आयोजित केलेल्या ठेकेदाराचे बिल थांबवले होते. हे बिल देण्यासाठी भाजपाचे पदाधिकारी संघरत्ना खिल्लारे यांच्यावर दबाव आणत असल्याचा आरोप मनसेने केला आहे.
नाही, मुळात मला वाटतंय सन्माननीय गणेश नाईक साहेब मंत्री झाल्यानंतर सर्वसामान्यांचे प्रश्न सुटावेत म्हणून विष्णुदास भावे नाट्यगृहात सातत्याने जनता दरबार लोकांच्या भेटीगाठी घेत आहेत, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. गंमत अशी की लोकांचे प्रश्न सोडवताना लोकांना रडू कोसळणं हे एकमेव महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून मी समजू शकतो. पण कंत्राटदाराची बिलं मिळावीत म्हणून कोणीतरी भारतीय जनता पक्षाच्या माजी नगरसेविका कंत्राटदाराला घेऊन येतात आणि त्याचवेळी शिक्षण उपायुक्त खिल्लारी मॅडम यांच्या डोळ्यात अश्रू येतात. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याच्या डोळ्यात अश्रू येत असतील तर हे माझ्यासाठी प्रचंड आश्चर्यकारक आहे. एका मुलाचा मृत्यू झालाय सहली दरम्यान, त्याची चौकशी पूर्ण झालेली आहे, ती चौकशी पूर्ण झाली म्हणून बिलाचा तगादा कंत्राटदार लावतोय आणि त्याच्यासाठी तो मुद्दा घेऊन सन्माननीय गणेश नाईक साहेबांकडे लोक येत आहेत, त्यांचे नगरसेवक येत आहेत आणि शिक्षण उपायुक्त रडत आहेत. हे चित्र नवी मुंबईसाठी आणि नवी मुंबईकरांसाठी निश्चितच शोभनीय नाही.